तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे ए सी, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राण्यांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही तीस ते चाळीस पर्सेंट डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
त्याचा भरोसा नाही, कुठून काय फुटण अचानक.
नगर मनमाड महामार्गालगत राहुरी फॅक्टरी ते गुहा दरम्यान असलेल्या शेल पेट्रोल पंपाजवळ रात्री साडे अकरा वाजताच्या दरम्यान मालवाहतूक ट्रक पलटी झाल्यानंतर काही वेळातच मालवाहतूक ट्रकने पेट घेतल्यानं जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. नगर मनमाड महामार्गानं नगरवरून मालेगावच्या दिशेनं जात असलेल्या मालवाहतूक ट्रक शेल पेट्रोल पंपाजवळ रात्री पलटी झाला. यामध्ये ट्रक चालक हा जखमी झाला असता त्यास राहुरी येथील खासगी रुग्णालयात रुग्णवाहिका चालक पप्पू कांबळे यांच्या मदतीनं उपचारासाठी दाखल करण्यात आलं. यानंतर पहाटे तीनच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे ट्रकने अचानक पेट घेतला. यावेळी सेल पेट्रोल पंपाचे बाळासाहेब लोखंडे तसेच शशी खाडे, भरत गोंधळी, नितीन कोळसे, किरण कोळसे व परिसरातील नागरिकांनी आग विझवण्यासाठी मदत कार्य केलं. त्यानंतर देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अग्निशामक दलास पाचारण करण्यात आलं. अग्निशामक दलाचे भारत साळुंखे, मंजाबापू बर्डे, संतोष अवसरकर यांनी आग आटोक्यात आणली. या घटनेत मालवाहतूक ट्रक पूर्णपणे जळून खाक झालाय. पावसामुळे नगर मनमाड मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले असल्यानं वाहने पलटी होऊन अपघाताच्या घटनेत वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.